गर्दी या ठिकाणावरती आपल्याला पाहायला मिळते बघा. आम्ही आलो होतो त्यावेळेस गर्दी नव्हती, आता हळूहळू गर्दी वाढायला लागली आहे बरं का. छान असं बघा, मागे उभं आहे तलाव आहे आणि बहुतेक संध्याकाळी इथून असं फाउंटन असं पाण्याचे फवारे वगैरे समोर असे निघत असतील. हा, संध्याकाळी मला सुद्धा काही माहित नाही तेवढं. सोसायटीचं कंपाऊंड आणि आवार आहे. बघा किती छान आहे आणि समोरच असं ठिकाण आहे बसण्यासारखं, फिरण्यासारखं आपण पाहू शकतो. हे बघा. किती छान निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी निर्माण केलेले आहे माणसाने. हे बघा, एकदम छान असं. आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे. सगळे काय आपला वेळ स्पेंड करण्यासाठी, घालण्यासाठी सोसायटीच्या आवारामध्ये फिरतात. तर बघा, एकदम छान असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खूप दिवस झाले मित्रांनो, माझी तब्येत खराब असल्यामुळे आता सुद्धा माझा गळा हा बसलेला आहे. सर्दी खोकला हा मला झालेला आहे, त्याच्यामुळे माझे काही जास्त ब्लॉग मी टाकलेले नाहीत आपल्या चॅनलवरती. तर त्याच्यासाठी मी खूप मनापासून तुमची सॉरी मागतो. खूप छान असं दृश्य या ठिकाणी आणि हे दृश्य पाहून माझ्या मनाला सुद्धा खूप छान वाटते आणि थोडंसं असं एकदम छान अशी फिलिंग येते. हे बघा. एकदम छान असं या ठिकाणावरती बघा किती बसण्यासाठी छान आहे. असं या ठिकाणावर बसल्यानंतर कसं मनाला एकदम छान वाटतं, एकदम छान. आता रोडच्या आपण त्या साईडला जाणार आहोत, तर आपण पाहू शकता. तर चला रोडच्या आपण त्या साईडला जाऊया एकदम हळूवारपणे. अचानकच तब्येत माझी खराब झाली मित्रांनो, मला सुद्धा माहित नाही. थोडंसं थंड खाण्यामध्ये गेलं होतं, त्याच्यामुळं आवाज बसलेला आहे माझा. तर तेवढं तुम्ही नक्की समजून घ्या की काय झालेलं असेल, आहे की नाही. तर बघा इकडे लहान लहान मुलांचे झोके आहेत, पण मोठेच मुलं इथं फार बसलेले आहेत झोक्यावरती बरं का. भाई हमारे बच्चों को थोड़ा खेलने दो जी.
हे बघा, आमचा अक्षय थोडा झोका खेळतोय. तर बघा, नहीं नहीं, थोड़ा आराम से, नहीं नहीं, छोड़ दो छोड़ दो भाई, रहने दो, बच्चा डरेगा. बाद में तुम खेलो, तुम्हारा क्या है तो. तर बघा, आता आमचा अक्षय हा झोका खेळतोय. तर बघा, अक्षय इकडे बघ, समोर बघ. बघा, छान असं माझा मुलगा म्हणतो, पप्पा चला बाहेर, चला बाहेर, कुठेतरी फिरायला चला. तर म्हणलं चला आपण पण जाऊया फिरण्यासाठी बाहेर, नाही का? तेवढंच माझ्या मनाला सुद्धा छान वाटेल. <laughs> हळू हळू हळूहळू अक्षय, हळू अक्षय, हळू हळू हळू. तर बघा, छान अशी फिलिंग आहे मित्रांनो, आहे की नाही? त्याला खूप छान वाटते, तो हसतोय थोडाफार, आहे की नाही? तर बघा, असो झोका खेळ त्याच्याबरोबर, जा जा तू जा, घेऊन जा बस ना. तर बघा, बस बाळा, बस बस बस.